तसं पहिल्यांदा परमार्थामध्ये बाळबोध अवस्था असते, तेव्हा रामकृष्ण हरी मंत्र स्वीकारत असताना आपल्याला त्याचं मोल कळत नाही, पण आयुष्य गेल्यानंतर कळतं की मोलच नाही म्हणून अमोल आहे, मोल नाही म्हणून अमोल आहे हे कळतं. सद्गुरू काय देतात हेच कळत नाही. आणि कृपा कटाक्षाने न्याहाळलं, न्याहाळल्याबरोबर जीवन पालटून गेलं. बोल म्हटल्याबरोबर ज्ञानेश्वर महाराज बोलू लागले, ओम नमो जाद्या वेद प्रतिपाद्या जय जय ससंवेद्या आत्मरूपा देवा तूची गणेश. काय करू शकते सद्गुरूची कृपा, काय करू शकते, किंबहुना काय करू शकत नाही. तुमच्या समोर बसलेला एक काहीच नाही माझ्याजवळ, पण एक आहे, माझ्या सद्गुरूची कृपा आहे, म्हणून तुम्हाला खेचून आणण्याचं सामर्थ्य आहे त्याच्यात. नाहीतर कोण आजच्या रविवारचं पिक्चर सोडून आमच्या प्रवचनाला येतो, सिरियल सोडून रोज कोण येतो? पण बघा, आज खुर्च्या काढल्या तरी मंडप, आमचे श्रीमंत दगडूशेठची माणसं हुशार आहेत. पहिल्या निम्म्या खुर्च्या ठेवल्या, मग काढून काल थोड्या कमी केल्या आणि आज सगळ्याच काढून टाकल्या. हेतू एक आहे, किती माणसं येतात आणि हेतू एकच आहे खुर्च्या काढण्याचा, तसं काही नाही, हेतू एक आहे, जास्तीत जास्ती माणसांनी याचा फायदा घ्यावा. आता काही ना जरा अडचण होत असेल नाही का, त्याला काही इलाज नाही आहे, पण हेतू काय, जास्तीत जास्ती माणसं या मंडपात मावीत, सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. आणि जागा पुरली नाही असं होऊ नये, पण जागा न पुरणं हे सुद्धा कार्यक्रमाचं यशच आहे. काय म्हटलं मी, जागा न पूर्ण हे सुद्धा कार्यक्रमाचं यश आहे. पण हे यश बाबा महाराजाचं नाही, हे बाबा महाराजाच्या वाणीचं सुद्धा नाही, पण जो अनुभव माऊलीचा आहे, व्यक्तिगत म्हटलं तर माझ्या सद्गुरू दादा महाराजांचीच कृपा आहे. आपल्या सद्गुरूचं नाव विसरणं याच्या इतका जीवनामध्ये कृतघ्न कोणी नाही. बरं का, मला आज आठवलं, लहान होतो मी, माझ्या सद्गुरूंच्या जवळ निजावं, नातू, लाडका नातू, त्यांनी अंगावरून हात फिरवावा, काही येत नव्हतं, पण जो अंगावरून जो हात फिरला त्या हातातून ज्ञानेश्वरी आली.
एक इन्सिडेंट सांगतो, पर्सनल आहे पण सांगायला हरकत नाही, काही हरकत नाही, तसं काही चांगलेपणाने ऐकलं म्हणजे आनंद वाटेल. सद्गुरू काय करतात त्याला इथे साक्षीदार सध्या पुण्यातलेच आहेत, ज्ञाननाथजी रानडे. हे मला माहिती नव्हतं, माझ्या डोक्यात सुद्धा नव्हतं, मी लहान होतो, मला काय माहिती आहे. त्यांनी सांगितलं मला, ते दादा महाराजांच्याकडे जात होते. सद्गुरूची कृपा सांगतोय, माझी कथा सांगत नाही मी. लहान होतो मी आणि बरीच मुलं गेलेली अगोदरची, आणि वंशाचा एकच दिवा शिल्लक होता, त्यामुळे अत्यंत प्रेम होतं महाराजांचं. अहो तुमच्यावर करत होते, माझ्यावर का करणार नाहीत? जगावर जो महात्मा ज्ञानदान करून प्रेमबोध देऊन प्रेम करत होता, तर जो आपल्या पोटी आलाय त्याच्यावर का प्रेम करणार नाहीत? आणि जगावर प्रेम करावं आणि पोटच्यावर करू नये, हे काही संतत्व आहे का? हा सुद्धा भेदच आहे, हा सुद्धा भेदच आहे. नीट लक्षात घ्या. आणि असं जवळ गेलो, जवळ घेतलं आणि त्यांनी मुका घेतला माझा. मी सद्गुरु कृपा सांगतो, मुका घेतला. एक कुटील होता तिथे, त्याने विचारलं, म्हणले महाराज काय अगदी नातवाचा मुका घेताय? महाराजांनी फटकन उत्तर दिलं, म्हणाले मुका नाही घेत, माझी ज्ञानेश्वरी त्याच्या तोंडात घालतोय. मुका नाही घेत, माझी ज्ञानेश्वरी त्याच्या तोंडात घालतोय. म्हणून या तोंडातून जे बाहेर पडेल ते सद्गुरूंनी जे माझ्या तोंडात भरवलं तेच तुमच्या पुढे प्रसाद म्हणून देतो. माझ्याजवळ काय आहे? एरवी तरी मी मूर्खू, जरी झाला अविवेकू, पण संत कृपा दीपकू स्वज्वळू असे. एरवी तरी मी मूर्खू, काय माझ्या सामर्थ्य आहे? सद्गुरू सांगतोय मी, काय सद्गुरूची कृपा आहे. ज्ञानेश्वर महाराज हेच म्हणतायत, एरवी तरी मी मूर्खू. मला असं वाटलं सद्गुरूला शरण जाताना, सद्गुरू पुढे उभे राहताना ज्ञानेश्वर महाराज स्वतःला मूर्ख म्हणून घेत आहेत, आम्ही काय म्हणून घ्यावं?
महाराज म्हणाले, जगद्गुरु मज पामरासी काय थोरपण, पायीची वाहन पायीवरी. एक मूर्ख म्हणून घेतात आणि कळसाचे म्हणून घेतात, पायीची वाहन पायीवरी. आम्ही कुठे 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 कुठे? काय उत्तर कळतंय? कुठे का असेना आपण त्यांच्या वाटेवर आहोत. मी एकटाच नाही, तुम्ही सुद्धा. मी एकटा कशाला म्हणू, अहो तुम्ही सुद्धा. अगदी त्यांच्या जवळ नसो पण त्यांच्या वाटेवरचे आहोत. काही काही गावं अशी असतात की ती माऊलीच्या पालखी सोहळ्याच्या वाटेवरची असतात, भाग्यवान गावं असतात. काही काही गावं 20 किलोमीटर आत असतात, पण त्या गावांचंही भाग्य असतं की 20 किलोमीटरवरून त्या दिवशी पालखीच्या दर्शनाला येतो. कशा करता सांगितलं? सद्गुरू काय करतात? महाराज आमचे असं म्हणायचे, प्रेम कर्म हा जीव, प्रेम सत्ता हा प्रभू आणि प्रेम बोध हे सद्गुरू. अमूर्तची परी मूर्तू कारुण्याचा. त्यांच्या जीवनामध्ये असे फरक पडत गेले. पहिल्यांदा ज्ञानदेव म्हणत होते. ज्ञानदेव म्हणता म्हणता प्रेमच देव म्हणू लागले. कारण ज्ञानदेवानी एका ठिकाणी म्हटलं की प्रियाची परमसीमा आणि तो माऊली भेटे आत्मा, ती खेवी आटे. प्रियत्वाची परमसीमा. ज्ञान हा मुक्काम नाही, ज्ञान प्रेमामध्ये विरून जातं, तेव्हा ज्ञानाला सुद्धा आनंद मिळतो, आनंद मिळतो, आनंद मिळतो. बरं का? विरून गेलं त्या प्रेमामध्ये. प्रियाची परमसीमा, प्रियत्वाची परमसीमा हेच माऊली आत्म्याचं दर्शन आहे. विचार करून बघा, काय काय ज्ञानेश्वरी आहे. तुमच्या लक्षात आलं? जीवात्मा शब्द आहे वेदांतामध्ये, जडात्मा आहे, साक्षी आत्मा आहे, कुटस्थ आत्मा आहे, पण माऊली आत्मा शब्द कुठेच नाही. संशोधन करा सगळ्या ग्रंथांचं.
आहे कुठे शब्द माऊली आत्मा? नाही हो. जीवाशी संबंधित म्हणून जीवात्मा, जड देहाशी संबंधित म्हणून जडात्मा, पर आहे म्हणून परमात्मा आहे, पण साक्षी आहे म्हणून साक्षी आत्मा, म्हणून कुटस्थ आत्मा. माऊली आत्मा काय शब्द वापरला त्यांनी. आत्म्याला माऊली म्हणून बघितलं म्हणून जग त्यांच्याकडे आज माऊली म्हणून बघते. काय करुणा प्रगट झाली. अमूर्तची मूर्तू कारुण्याचा. बोल बोल ज्ञानराजा. आणि तेही म्हणतायत तुम्ही बोलवलं तर मी बोलीन. काय विनय. आणि मग वर्णन करतायत, सकळही तीर्थे निवृत्तीच्या पायी, तेथे बुडी देई माझ्या मना, तेथे बुडी देई माझ्या मना, सकळही तीर्थे निवृत्तीच्या पायी. पहिल्या दिवशी एक विषय मांडला होता, वृत्तिरहित स्थान तो निवृत्ती. काय सांगतायत, सर्व तीर्थ कुठे आहेत? माझ्या निवृत्तीच्या पायाजवळ आहेत, निवृत्तीच्या चरणाजवळ आहेत. तीर्थात गेला तर काय भेटेल? तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. तुकाराम महाराज म्हणतात, अरे तीर्थाला गेला तर धोंडा आणि पाणी. आणि माफ करा, माफ करा, पाप धुवायला आलेल्या लोकांची गर्दी. मुद्दाम माफी मागितली नाही का? कशा करता येतात माणसं तीर्थाला? आयुष्यभर पाप करायचं आणि सोय करून ठेवलेली आहे की पाप धुता येतं. प्रत्येक धर्माने केली आहे बरं काही. ख्रिश्चन धर्मामध्ये सुद्धा ही सोय आहे. माझं शिक्षण कॉन्व्हेंटमध्ये झालं. इंग्रजांचा काळ तो होता, तेव्हा इंग्रजी येणं फार महत्वाचं होतं. आता सुद्धा वाटतंच ना, मराठीत पुरस्कार करणाऱ्यांच्या घरातली मुलं इंग्रजीमध्ये जातात. एकाला मी विचारलं पुरस्कार करता, म्हणला तो व्यासपीठापुरता असतो, पण घरचं निराळं असतं म्हणले, त्याच्याशिवाय मुलं पॉलिश्ड होत नाहीत.
काही चूक आहे असंही नाही आणि तितकंसं बरोबर आहे असंही नाही. गंमत बघा याच्यातली काय, विचार करून बघा. तेव्हा त्या शाळेत जात होतो मी आणि शनिवारी किंवा रविवारी एक कन्फेशनचा विधी असायचा. म्हणजे तो पादरी असावा तर मी बसलोय असा, आणि इथे एक अशी जाळी असायची. मग येणारे अशी गुडघे टेकायचे, in the name of the Father of the Son of the Holy Ghost. मग आठवडाभर केलेलं पाप त्यांनी त्या पादरीला सांगायचं आणि त्यांनी आमेन म्हटलं की सुटलं. मला म्हटलं हे बरं आहे की. मी आमच्या मित्राला विचार, तू काय करतोस? काय नाही म्हणाले, फॉर the whole week जे काय आमच्या हातून सिन होतात म्हणजे पाप होतं ते त्याला कन्फेशन केलं, कन्फेशन गुरुला दिलं आणि त्याने आमेन म्हटलं की आम्ही मुक्त झालो, म्हणजे नवीन खातं उघडलं. आम्ही लहान असल्या कारणाने इतकं काही मला कळलं नाही. मला असं वाटलं आपल्याकडे ही सोयच नाही. पण मोठा झाल्यावर कळलं, आयुष्यभर करावं आणि हरिद्वारला जाऊन धुवून यावं. आयुष्यभर करावं आणि काशीला जाऊन धुवून यावं, हे नंतर कळलं. म्हणून महाराज म्हणले, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. पाप असं वाट बघत असतं, वर आलं की तुझ्या अंगावर बसून तुझ्या घरी परत येतं. Back to the pavilion. एक सांगू का, महाराज म्हणतात, मनसंकल्पाची पापे न जाती तीर्थाच्या बापे. मनसंकल्पाचं पाप तीर्थाच्या बापाला जात नाही. एक सांगू का, सर्व तीर्थ प्रार्थना करतात की एखादा साधू आमच्याकडे यावा आणि त्या साधूचा स्पर्श झाल्यानंतर तीर्थात साठलेला पापाचा गाळ निघून जातो. भागीरथी सर्वदाईसे जीवी चिंती, कोणी साधुये मजप्रती, तै माझे पापी जाते निश्चिंत, ऐसी भागीरथी आपण स्वये बोले. काय ओवी सुंदर आहे बघा. भागीरथी सर्वदा ऐसे जीवी चिंती, कोणी साधुये मजप्रती, तै माझी पापे जाती निश्चिंत, ऐसी भागीरथी आपण स्वये बोले. हो, भागीरथी वाट बघत असते की एखादा साधू माझ्याकडे यावा. कारण का, तिच्या साठलेला जो पापाचा गाळ आहे तो धुवून कसा जावा. संताचा स्पर्श झाल्यावर तिच्यातलं पाप निघून जातं. सकळ ही तीर्थे निवृत्तीच्या पायी.
माझ्या निवृत्तीनाथांच्या चरणाजवळ सर्व तीर्थ आहेत. ज्ञानेश्वर महाराजांनी संताला तीर्थ म्हटलंय. ते तीर्थ, ते क्षेत्र जगितेच पवित्र, भक्तिकथेसी मैत्र जया पुरुषा, जयाचे नाव तीर्थ राहो, दर्शने प्रशस्तीसी ठाओ. तीर्थ राहो, तीर्थ राहो. अरे एका ठिकाणी एकच तीर्थ आहे, पण संतांच्या जवळ सर्व तीर्थ एकवटलेली आहे. गंगा तिथेच आहे, भागीरथी तिथेच आहे, सरस्वती तिथेच आहे, यमुना तिथेच आहे. म्हणून सकळ ही तीर्थे निवृत्तीच्या पायी. आणि ए मना बाबा जरा बुडी दे तिथे, बुडी दे. काय असतं, देह बुडतो पण मन उरतं. म्हणणं लक्षात आलं का? देह बुडतो पण मन उरतं. मन तिथे बुडव निवृत्तीच्या चरणाजवळ. आणि मन जिथपर्यंत बुडी देत नाही तिथपर्यंत असं अवघड आहे जरा. अनेक वेळेला पुणेकरांना सांगितलेला आहे मी मनाचा, पण कुठे लक्षात असेल काय? किती वर्ष येतोय पुण्याला? अहो काही थोडे थोडके कार्यक्रम झाले का? दगडूशेठ हलवाईचेच तर्फे किती कार्यक्रम झाले? 55, 30, 30, 30 नाही का? हो, कितीतरी वेळ. पण नवीन नवीन विषय मांडत गेलो. पण मन हा एक विषय असा आहे की तो अनेक वेळा सांगितला जातो निरनिराळ्या तऱ्हेने, नाही का? काय सांगताय तिथे? माझ्या मनात तू बुडी दे. लक्षात घेण्यासारखं आहे. प्रत्येक गोष्टी करता मन लागतं. मन जर इकडे तिकडे फिरू लागलं तर काही होत नाही. मला सांगताना जर मन एकाग्र नसेल तर सांगता येणार नाही. तुमचं मन जर माझ्याकडे नसेल तर मंडपात बसून गाव फिरत बसाल. ऐकण्याकरता काय पाहिजे? मन पाहिजे, एकाग्र मन पाहिजे. अजून एकदा सांगतो, मन म्हणजे काय?
म्हणजे काय? आला पुन्हा प्रश्न. मन म्हणजे काय? दोन भाग आहेत मनाचे. एक संकल्प करत ते आणि दुसरं विकल्प करत ते. ज्याच्यातून संकल्पही उठतो आणि संकल्पाच्या पाठोपाठ विकल्पही उठतो त्याला म्हणावं मन. तुमचे कसं चाललंय जीवनाची क्रिया? एक संकल्प आणि एक विकल्प, ताबडतोब ताबडतोब पटापट पटापट असे दोघं हातात हात घालून चाललेत. संकल्प उठता उठता केव्हा विकल्प मनात येतो आपलं आपल्यालाच कळत नाही, आणि विकल्पही बाजूला सरतो, केव्हा संकल्प येतोय, दोन्ही हातात हात घालून चालू आहे. लग्नाला उभी राहिली असताना तिला वाटतं आयुष्यभर राहील ना, काय येतो ना विकल्प. सकाळी निरोप देताना म्हणते नीट या बर का, म्हणजे संकल्प आहे. नाही, नीट या म्हणून जे सांगते हा संकल्प आहे. अहो 100% विकल्प. कारण पेपरमध्ये बातमी वाचलेली होती, एक स्कूटर वाला रस्त्याने जाताना लॉरी खाली आला. ह्याच बातम्या ठळक असतात. ती वाचली, तिला वाटलं नीट या वर का, आहे ना विकल्प. येत नाही का विकल्प? किंबहुना पावलो पावली विकल्प आहे आणि पावलो पावली संकल्प आहे. म्हणून संकल्प विकल्प करत ते मन. आणि आपल्याला काय करायचंय? संकल्प विकल्पाच्या पलीकडे जाणं हे निर्विकल्प. सद्गुरू निर्विकल्प करतात.